अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वशीकरणासाठी, समोरील व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर बऱ्याच वेळा असं घडतं आपल्या घरामध्ये, कारण बऱ्याच वेळा मी स्वतः अनुभवते किंवा मी बघते, बऱ्याच कमेंट्सही माझ्या ताईंच्या आहेत की ताई आमच्या घरात पैसा आहे, सगळं आहे, सगळ्या वस्तू आहेत, सामान सुमान आहे, पण सुख नाही आहे. हे सुख आम्ही कसं मिळू? बघा, तुम्ही पैसा कष्ट करून मिळवू शकता, तुम्ही खूप मेहनत केली तर तुमच्या नशिबात जे नसेल तेही मिळू शकता, पण सुख मिळण्यासाठी तुम्हाला नशीब लागतात. आणि हे जर आपल्या नशिबात नसेल तर, किंवा सुख जर आपल्या जीवनातच नसेल तर त्या जीवनाचाच आपल्याला कंटाळा येतो. आजच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये सुख येईल, तुमच्या घरातील कलह थांबतील, एकमेकांचं एकमेकांशी पटायला लागेल. तुमच्या आयुष्यातून जर कोणी दूर गेलेला असेल, म्हणजे तुमचा पती तुमच्याशी नीट वागत नसेल तर पतीला नीट वागण्यासाठी, पतीनी व्यवस्थित होण्यासाठी, तुमचं ऐकण्यासाठी, पती जो आहे तो तुमच्या वशमध्ये येण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बऱ्याच घरांमध्ये सासू आणि सुनेचं अजिबात पटत नाही, सासू खूप त्रास देते किंवा सासू छळ करते, असं बऱ्याच वेळा घडतं. मग तुम्ही हा उपाय सासूसाठी करू शकतात. हे फूल जर तुम्ही तुमच्या घरातील जेवणात मिक्स केलं तर याने तुमची सासू, तुमचा पती, तुमचा मुलगा, तुमचा सासरा, तुमचा दीर किंवा तुमची जाऊबाई हे सगळे लोक तुमच्याकडे वश होतील. तुमच्याकडे असणारी जे अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज होईल आणि तुम्ही जे काही म्हणाल ना सर्व तेच घडेल. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही <clears throat> video बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. सगळ्यात पहिली गोष्ट, हा उपाय केल्याने तुम्हाला 1 ते 2 आठवड्यांमध्ये याचा असंख्य पटीने रिझल्ट येईल. तुम्हाला जितका पाहिजे तितका अनुभव 1 ते 2 आठवड्यातच येईल. मात्र तुम्हाला जर कंटिन्यू करायचं असेल तर तुम्ही पुढे 5 आठवडे हा उपाय करू शकता. किती? 5 आठवडे. उपाय करत असताना संपूर्ण श्रद्धा असणं, विश्वास असणं आणि पॉझिटिव्ह राहणं महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. नाहीतर उपाय करतोय आणि डोक्यात फक्त निगेटिव्हिटी आहे, डोक्यात नकारात्मक विचार आहे, तर तो उपाय लाभ देत नाही किंवा तो उपाय तुम्हाला लाभ देणार पण त्याला खूप वेळ लागणार. पूर्ण पॉझिटिव्हिटीने की मी हा उपाय केला आहे आणि याचा रिझल्ट मला या आठवड्यात येणारच, हे मनात ठेवलं तर 100% तुम्हाला याचं जे फळ आहे ते शीघ्ररित्या मिळेल. ठीक आहे, आता काय करायचं आहे, या उपायासाठी एक वार निवडायचा आहे, कुठलाही आठवड्यातला कुठलाही वार.
पण जेव्हा तुम्ही आठवड्यातील समजा सोमवार आहे, तुम्ही सोमवारी हा उपाय केला तर तुम्हाला पुढच्या आठवड्यातीलही सोमवारच लागेल. आता मी जर या आठवड्यातल्या गुरुवारी हा उपाय केला तर पुढच्या आठवड्यातील गुरुवार लागेल. मी जर हा उपाय मंगळवारी केला तर मंगळवार लागेल. बुधवारी सुरू केला तर पुढच्या आठवड्यातील बुधवार लागेल. ज्या आठवड्यात तुम्ही हा उपाय सुरू करणार आहात लक्षात ठेवा, तर तुम्हाला त्या आठवड्यातील तोच दिवस तोच वार तुम्हाला लागणार आहे. आता हा उपाय किंवा ही जी रेमडीज आहे ती तुम्हाला सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी या कुठल्याही वेळात करता येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला एक जायफळ घ्यायचं आहे. जायफळ, त्याला जावित्रीचं फूल असंही म्हणतात, ठीक आहे. जायफळ किंवा जावित्रीचं फूल बघा, जायफळ आणि जावित्रीचं फूल हे दोनही फुलं वेगळे आहेत, पण तुम्ही या दोघांपैकी कुठलंही फूल घ्या. तुम्हाला शक्यतो कुठल्याही किराणा दुकानात, मसाल्याच्या दुकानामध्ये जायफळ सहज मिळेल. ज्यांना जायफळ नाही मिळालं तर त्यांनी जावित्रीचं फूल घ्या. दोघांपैकी कुठलंही फळ लक्षात ठेवा, जायफळ वेगळं, जावित्रीचं फूल वेगळं, पण या दोघांपैकी कुठलंही फूल चालणार आहे. हे फूल तुम्हाला घरी आणायचं आहे. त्यानंतर आता समजा जायफळ घेतलं असेल तर ते थोडंसं किसायचं आहे. तुमच्याकडे किसणी असेल तर त्या किसणीवरती थोडंसं किसा, किसून त्याची जी पावडर तयार होईल ती पावडर या उजव्या हाताच्या 5 बोटांच्या चिमटीत पकडा. 5 बोटांच्या चिमटीत. तुम्ही जर जावित्रीचं फूल घेतलेलं असेल तर ते ठिसूळ असतं, थोडं नाजूक असतं, त्याचा थोडासा भाग हातामध्ये घ्या आणि हाताने थोडासा तो असा चुरा किंवा दाबून द्या, ठीक आहे. 5 बोटांमध्ये हे फूल तुम्हाला पकडायचं आहे. त्यानंतर ज्या व्यक्तीला वश करायचं किंवा ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात परत आणायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे अट्रॅक्ट करायचं आहे, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि तुम्हाला त्याच्याकडनं ज्या एक्सेप्टेशन असतील, म्हणजे आता समजा मी हा उपाय पतीसाठी करते तर पती माझा नीट वागावा, पतीने माझ्यावर प्रेम करावं, पतीने माझं सांगून ऐकावं, सगळं काही माझ्या मनासारखं करावं, मी जे म्हणेल ते माझ्या पतीने ऐकावं, अशा ज्या तुमच्या असतील एक्सेप्टेशन त्या तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र 51 वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम ह्रीम क्लीम वशम वशम स्वाहा, ओम ह्रीम क्लीम वशम वशम स्वाहा, ओम ह्रीम क्लीम वशम वशम स्वाहा, ओम ह्रीम क्लीम वशम वशम स्वाहा हे म्हणायचं. आणि त्यानंतर हे जे फूल आहे ते तुम्ही जी भाजी, भात, वरण, आमटी जे बनवाल त्यात घालायचं. घातल्यानंतर तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केलेला आहे खास त्या व्यक्तीला ते खायला द्यायचं. आता भाजीत मिक्स केल्यानंतर कुठे जाईल ती भाजी, फक्त पतीला खायला द्यायची. आता जेवढी भाजी बनवली एकाच पतीला द्यायची का, बाकीच्यांना द्यायची नाही का, तर असं नाही. घरातल्या सगळ्या सदस्यांनी खाल्ली तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही, काहीच नाही. बघा खडे मसाले जे असतात त्या खड्या मसाल्यातील काही गोष्टींचा, काही पदार्थांचा आपण आपल्या जीवनात लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी आपण त्याचे उपाय करत असतो.
जसं दालचिनी माता लक्ष्मीला प्रसन्न आहे, हिरवा वेलदोडा जो आहे तो लक्ष्मी खेचण्यासाठी महत्त्वाचा आहे, तर बडीसोप जी आहे ती देखील अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी महत्त्वाची मानली जाते. तसंच जायफळ आणि त्यासोबत जावित्री फूल या दोन गोष्टी ज्या आहेत त्या देखील आपल्या आयुष्यातून लांब गेलेल्या व्यक्तीला परत आणण्यासाठी किंवा व्यक्तीला वश करण्यासाठी या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. म्हणून तुम्हाला या दोन गोष्टी अभिमंत्रित करून मंत्रतंत्र म्हणून तुम्हाला त्या जेवणात घालायच्या आहेत आणि सगळ्या घरातील सदस्यांना ते जेवण तुम्हाला जेवायला द्यायचं आहे. लक्षात ठेवा, फक्त ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे त्या व्यक्तीला आवर्जून ते खायला द्यायचं आहे. आणि जरी सगळ्यांनी हे खाल्लं तरी तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केलेला आहे तर त्याच व्यक्तीला तो उपाय लागू पडेल. हा उपाय किंवा ही जी गोष्ट आहे ती 5 आठवडे कंटिन्यू करा. 2 ते 3 आठवड्यांमध्ये बराचसा अनुभव, बराचसा फरक येईल, पण 5 आठवडे पूर्ण झाल्यानंतर तो जो व्यक्ती आहे तो पूर्ण तुमच्या वशमध्ये येऊन जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. तर विशेष महत्त्वाचा उपाय, ज्यांच्याही आयुष्यातून कोणी दूर गेलेला असेल किंवा कोणी किंमत देत नसेल, घरात मानसिक त्रास होत असेल, छळ होत असेल, तर त्यांनी हा उपाय आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.